नमस्कार मंडळी, मी सोनल आपल्या आजच्या व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करते. आजचे थंबनेल बघून तुम्हाला समजलेच असेल मी आणि पार्थ का तयार झालोत म्हणून. घरात सत्यनारायण पूजा ठेवली होती. ही पूजा प्रारब्ध काळात करतात म्हणून मी ऑफिसवरून आल्यावर लगेच आम्ही पूजेच्या तयारीला लागलो. पूजेला लागणारं सगळं सामान मी पार्थच्या बाबांना काढून दिलेलं. मी पूजेसाठी फुले, विड्याची पाने हे कालच आणून ठेवले होते. बाकी घरातील सगळं सामान व्यवस्थित एकत्र करून ठेवले. त्यासाठी हळदी कुंकू, पांढरा कापड, केळ्याची पाने, आंब्याचे डहाळे, दिवा, अगरबत्ती, अष्टगंध, तांदूळ, गहू आणि 2 कलश व तामण असं सर्व त्यांना दिले. इथे पार्थचे बाबा तयार होऊन पूजा मांडणीला बसले. सगळ्यात पहिले चौरंगाला त्यांनी 4 बाजूला केळ्याची पाने व आंब्याचे डहाळे लावून घेतले व नंतर पूजा मांडणीला सुरुवात केली. घरामध्ये असं काही करायचं म्हणलं की पार्थची सारखी लुडबुड असते, तसंच तो इथं पण करत होता. लहान मुलांचं कामच हे असतं, थोडं असलेलं काम वाढवून ठेवायचं. यामुळे पार्थकडे लक्ष द्यायला एक सेपरेट माणूस पाहिजेच पाहिजे. आणि पार्थला लक्ष देण्याचं काम हे माझ्याकडे होतं. इथे पार्थच्या बाबांनी बाई सांगेल तशी अशी व्यवस्थित पूजा मांडून घेतली आणि नंतर बाळकृष्णांना विराजमान केले. सविस्तर अशी पूजेची मांडणी कशी करावी यावर मी एक सेपरेट व्हिडिओ करेल.
पार्थच्या बाबांची पूजा मांडणी झाल्यावर मी एक सिंपल रांगोळी काढली आणि नंतर महाप्रसादाच्या तयारीला लागले. त्यासाठी इथे एक केळी, चवीनुसार साखर व रवा घेतला. आणि इथे गावरान तूप देखील घेतले. घरी बनवलेले गावरान तूप माझ्याकडे नव्हते, त्यामुळे मी विकतचेच घेतले. कढईमध्ये रवा परतवायला टाकला. रव्याचा कलर तांबूस होईपर्यंत चांगला रवा परतून घेतला. नंतर कढईतून रवा काढून त्यामध्ये थोडे गावरान तूप टाकले. तूप टाकल्यानंतर मी त्यामध्ये मनुके टाकले. आपण यामध्ये हवे ते ड्रायफ्रुट्स टाकू शकतो. माझ्याकडे घरामध्ये मनुके शिल्लक होते म्हणून मी ते टाकून दिले व त्यानंतर कट केलेली केळी, साखर आणि दूध परतवायला टाकून दिले आणि वरून थोडीशी विलायची पूड पण टाकली. दुधाला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी रवा टाकला आणि परतवायला सुरुवात केली. छान असं परतून परतून घेतलं. त्यामध्ये ती केळी पण तशीच बारीक होत गेली. नेहमी बनवलेल्या शिरापेक्षा हा महाप्रसाद कायमच चविष्ट होतो. इथे माझा महाप्रसाद रेडी झाला आहे आणि त्यानंतर आम्ही पूजेसाठी बसलो.
नमो भगवते वासुदेवाय. ॐ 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 नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय.
अर्धा तास पूजा, पूजेचे अध्याय व आरती केल्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. नैवेद्य काय बनवायचा, पण थोडा पण टाइम नव्हता म्हणून मी पटकन शेपूची भाजी व चपाती बनवली. स्वयंपाक झाल्यावर मी देवाला नैवेद्य दाखवून देवाची मनोभावे पुन्हा एकदा पूजा केली आणि त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. दिवसभर सत्यनारायण पूजेचा उपवास होता, त्यामुळे पार्थच्या बाबांना पण भूक लागली होती. दररोज आम्ही 8 वाजताच जेवतो, पण आज पूजेमुळे आम्हाला 9:30 झाले होते आणि तोपर्यंत पार्थ पण फक्त महाप्रसाद खाऊनच झोपी गेला होता. पटकन जेवण वगैरे आटोपून मी भांडे आवरून घेतलेत. सगळं आटोपून झाल्यावर बघा माझं किचनचा लुक असा काही होता. नंतर मी माझ्या दररोजच्या महत्त्वाच्या कामाला लागले. ते म्हणजे दररोज रात्री मी 2-3 कापूर व 3-4 लवंग किचनमध्ये जाळत असते. याने घरात पॉझिटिव्हिटी येते आणि निगेटिव्हिटी असली तरी जास्त काळ टिकत नाही. इथे मी 3-4 लवंग घेतलेत आणि 2-4 कापूर घेऊन मी घरी तयार केलेल्या DIY मध्ये ते जाळायला ठेवलेत. याचा आणखी एक फायदा असा की पूर्ण घरभर कापूरचा वास दरवळत राहतो आणि शांत झोप येते. आजचा माझा असा काहीसा दिवस गेला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care, bye.